नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शिक्षकांचे दायित्व. म्हणजे एका टीचरची जबाबदारी काय असते. बघा, शिक्षक म्हणजे फक्त अभ्यासक्रम शिकवणारे कोणीतरी नाहीयेत, ते तर खरं तर आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवणारे, राष्ट्र घडवणारे शिल्पकार आहेत. आणि आजचं आपलं हे जे काही विश्लेषण आहे ते पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या शिक्षक अपना दायित्व समझे या पुस्तकावर आधारित आहे. चला तर मग सुरू करूया हा विचार प्रवास. आणि हे बघा, हे वाक्य किती सुंदर आहे. ज्याप्रमाणे दिव्याने दिवा लागतो, त्याचप्रमाणे एका आत्म्यामुळे दुसरा आत्मा जागृत होतो. किती खोल अर्थ आहे यात. म्हणजे शिक्षण हे काही पुस्तकी ज्ञान नाहीये, ही एक ऊर्जा आहे जी एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे वाहते. आणि या प्रवाहाचं माध्यम कोण, तर शिक्षक. तर आजच्या या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत, एक नजर टाकूया. सगळ्यात आधी आपण बघू गुरुची महिमा. त्यानंतर शिक्षणाची आजची अवस्था काय आहे यावर बोलू. मग येईल शिक्षकाचं खरं दायित्व काय आहे. त्यानंतर पुनर्निर्माणाचा मार्ग कोणता आणि शेवटी राष्ट्रनिर्मात्याचा संकल्प काय असायला हवा. चला तर मग एक एक करून पुढे जाऊया. तर आपला पहिला टप्पा, गुरुची महिमा. म्हणजे काय होती ही परंपरा? आपण इतिहासात डोकावून पाहिलं ना, तर आपल्या लक्षात येतं की आपल्या भारतीय परंपरेत आचार्य किंवा गुरु यांना देवापेक्षाही मोठं मानलं जायचं. पण असं का? एवढा मोठा सन्मान का दिला जात असेल त्यांना? चला समजून घेऊया. इथे बघा, पालक आणि आचार्य यांच्यात एक खूप महत्त्वाचा फरक सांगितलाय. पालक काय करतात? ते आपल्या मुलांचं शारीरिक पोषण करतात, त्यांची काळजी घेतात, म्हणजे ते शरीर वाढवतात. पण आचार्य म्हणजे शिक्षक काय करतात? ते बुद्धी, चरित्र आणि आत्म्याला घडवतात. ते चेतनेला जागृत करतात. विचार करा, ही जबाबदारी किती कितीतरी पटीने मोठी आणि वेगळी आहे. म्हणूनच म्हटलं गेलंय, आचार्य देवो भव, म्हणजे गुरूंना देवाचा दर्जा द्या. आणि हा सन्मान काही त्यांना फक्त पुस्तकं शिकवण्यासाठी नव्हता मिळत, नाही, तो यासाठी होता कारण ते जीवन जगण्याची कला शिकवत होते. ते फक्त विद्यार्थ्यांचं भविष्य नाही, तर त्यांचं भाग्य घडवणारे शिल्पकार होते. बरं, ही तर झाली आपल्या गौरवशाली परंपरेची गोष्ट. पण आज काय परिस्थिती आहे? आता आपण आधुनिक युगात येऊया आणि बघूया की आज शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यात काय बदल झालेत, कोणती आव्हानं आलेत. आणि दुर्दैवाने आज चित्र थोडं वेगळं आहे. गुरु शिष्याचं ते पवित्र नातं आज कुठेतरी एका व्यावसायिक व्यवहारासारखं झालंय. म्हणजे कसं, एकीकडे पगार आहे, दुसरीकडे अभ्यासक्रम. जिथे प्रेम, आत्मीयता असायला हवी, तिथे आता फक्त एक औपचारिकता उरली आहे. शिक्षक तास पूर्ण करतात, विद्यार्थी गुण मिळवतात, पण या सगळ्यात शिक्षणाचा जो खरा आत्मा आहे, ते जिव्हाळ्याचं नातं, ते कुठेतरी हरवून गेलं. एका केंद्रीय मंत्र्यांचं हे वाक्य बघा, खरंच विचार करायला लावणार आहे. तुम्ही विद्यार्थ्यांची परीक्षा वर्षातून एकदा किंवा दोनदा घेता, पण विद्यार्थी तुमची परीक्षा प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी घेत असतात. किती खरं आहे हे! विद्यार्थ्यांना फक्त आपण काय शिकवतो यात रस नसतो, ते तर आपलं वागणं, बोलणं, आपण वर्गात आणि वर्गाबाहेर कसे आहोत या सगळ्याचं निरीक्षण करत असतात.
ते शब्दांपेक्षा आपल्या कृतीतून जास्त शिकतात. आता बघा, काही गोष्टी अगदी छोट्या वाटतात, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. जसं की काही शिक्षक विद्यार्थ्यांसमोरच धूम्रपान करतात किंवा त्यांना स्वतःच्या वैयक्तिक कामांसाठी पाठवतात. त्यांच्याशी आदराने न वागता कसंही बोलतात किंवा स्वतःच शिस्त पाळत नाहीत. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं तर शिक्षकांबद्दलचा आदर कमी होतो आणि मुलांच्या कोवळ्या मनावर त्याचा खूप वाईट परिणाम होतो. अर्थात असं नाही की सगळीच चूक शिक्षकांचीच आहे. मान्य आहे की आज शिक्षकांना अनेक अडचणी आहेत, आर्थिक, प्रशासकीय खूप आव्हानं आहेत. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राष्ट्र घडवण्याची जी मूळ जबाबदारी आहे ना, ती कधीच कमी होत नाही आणि ती जबाबदारी प्रत्येकाने वैयक्तिक पातळीवर स्वीकारायला हवी. तर मग शिक्षकाची खरी जबाबदारी आहे तरी काय? आता आपण या भूमिकेला एका नवीन दृष्टिकोनातून बघूया. शिकवणं हे फक्त एक काम नाहीये, ते एक पवित्र कर्तव्य आहे आणि त्याचा मुख्य उद्देश आहे चारित्र्य घडवणं. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शिकवणं हा व्यवसाय नाही, ते एक दायित्व आहे. म्हणजे काय, व्यवसाय असतो पगारासाठी, पण दायित्व किंवा जबाबदारी ही समाजासाठी असते, पुढच्या पिढीसाठी असते. त्याचा उद्देश फक्त करिअर घडवणं नसून चारित्र्य घडवणं आहे. हा दृष्टिकोन बदलला की सगळंच बदलतं. आणि ही उपमा तर किती समर्पक आहे. शिक्षक म्हणजे तो साचा आहे ज्यात विद्यार्थ्याचं चारित्र्य घडवलं जातं. किती खरंय. जसा साचा असतो अगदी तशीच मूर्ती घडते. त्याचप्रमाणे शिक्षकाचं स्वतःचं व्यक्तिमत्व, त्यांचं आचरण, त्यांचे विचार हेच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला थेट आकार देत असतात. याचाच अर्थ शिक्षकाचा सर्वात मोठा धडा त्यांचं स्वतःचं आयुष्य असतं. त्यांचं वागणं, त्यांची सचोटी हेच खरं शिक्षण आहे. तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही कसं वागता हेच विद्यार्थी जास्त शिकतात, कारण शब्दांपेक्षा कृती नेहमीच जास्त प्रभावी ठरते. इथे एक सिंहाच्या बछड्याची छोटीशी गोष्ट आहे, जी शिक्षकाच्या कामाचं सार सांगते. एक सिंहाचा छावा असतो, तो हरवतो आणि लांडग्यांच्या कळपात वाढतो. तो स्वतः सिंह आहे हे विसरून जातो आणि लांडग्यांसारखंच वागू लागतो. मग एक मोठा शहाणा सिंह त्याला भेटतो आणि पाण्यात त्याचं प्रतिबिंब दाखवतो आणि तेव्हा त्या छाव्याला स्वतःच्या ताकदीची जाणीव होते. शिक्षक म्हणजे तोच शहाणा सिंह आहे, ज्याचं काम आहे विद्यार्थ्याला त्याच्या आत लपलेल्या खऱ्या शक्तीची जाणीव करून देणं. बर, हे सगळं तत्वज्ञान झालं, पण आता प्रत्यक्ष कृतीबद्दल बोलूया. मग हा बदल घडवण्यासाठी पुनर्निर्माणाचा मार्ग काय आहे? शिक्षक आपली ती आदराची जागा परत मिळवण्यासाठी आणि समाजात बदल घडवण्यासाठी नक्की काय करू शकतात? चला बघूया. इथे शिक्षकांना पायाचा दगड असं म्हटलंय आणि राष्ट्रनिर्माता सुद्धा. किती समर्पक आहे हे. पायाचा दगड कधी कोणाला दिसत नाही, पण अख्खी इमारत त्याच्यावरच तर उभी असते. अगदी तसंच शिक्षक प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहून शांतपणे एका मजबूत राष्ट्राचा पाया रचत असतात. तेच तर खरे राष्ट्रनिर्माते आहेत. मग एक शिक्षक म्हणून काय करता येईल? तर प्रत्येक विषयातून नैतिक मूल्य कशी रुजवता येतील याचा विचार करणं.
विद्यार्थ्यांशी एक खरंखुरं जिव्हाळ्याचं नातं तयार करणं, त्यांच्या वैयक्तिक समस्या समजून घेऊन त्यांना मदत करणं. एवढंच नाही तर वाचनाच्या माध्यमातून हे ज्ञान त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना उद्देशपूर्ण जीवन जगण्याची कला शिकवणं. आणि हे बदल घडवण्यासाठी काही साधी सोपी पण खूप प्रभावी साधनं आहेत, जसं की चांगल्या हस्ताक्षराच्या मुलांना सोबत घेऊन भिंतीवर प्रेरणादायी विचार लिहिणं किंवा राष्ट्रीय सणांच्या वेळी देशभक्तीपर गाणी, कवितांचे कार्यक्रम घेणं, हुंडा, व्यसन, अंधश्रद्धा यांसारख्या वाईट गोष्टींबद्दल मुलांना जागरूक करणं आणि एक छोटंसं ग्रंथालय सुरू करणं, ज्यात चांगली पुस्तकं असतील, जी फक्त मुलं नाही तर त्यांचे पालकही वाचू शकतील. बघा, या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मोठे सामाजिक बदल घडतात.
आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, राष्ट्रनिर्मात्याचा संकल्प. इथे आपण एका अशा व्रताबद्दल, एका अशा संकल्पाबद्दल बोलणार आहोत जो प्रत्येक शिक्षकाच्या मनात असायला हवा, जो एका नवीन युगाची पायाभरणी करू शकतो.
हा आहे युगनिर्माण सत्संकल्प. हा फक्त एक संकल्प नाही, तर हे एक वचन आहे. कारण कुठलाही मोठा बदल हा दुसऱ्यांपासून नाही तर स्वतःपासून सुरू होतो. एका नवीन युगाच्या निर्मितीसाठी आधी स्वतःला बदलण्याचा हा एक दृढ निश्चय आहे.
या संकल्पात बरीच तत्व आहेत, जसं की देवाला सर्वव्यापी मानून शिस्तबद्ध जीवन जगणं, स्वतःला समाजाचा भाग मानणं, जे आपल्याला आवडत नाही ते दुसऱ्यांशी न करणं आणि पदवीपेक्षा चारित्र्याला जास्त महत्त्व देणं. पण या सगळ्याचा सार आहे एका वाक्यात, मी बदललो तर युग बदलेल. ही क्रांतीची सगळ्यात लहान आणि सगळ्यात शक्तिशाली सुरुवात आहे. जगाला बदलण्यापेक्षा जेव्हा एक शिक्षक स्वतःला बदलण्याचा निश्चय करतो, तेव्हा बदलाची एक प्रचंड मोठी लाट सुरू होते.
आणि शेवटी हे लक्षात ठेवायला हवं की मनुष्य आपल्या भाग्याचा निर्माता स्वतःच आहे. आपण परिस्थितीचे गुलाम नाही. बदल बाहेरून येत नाही, तो आतून सुरू होतो, आपल्या विचारांमधून, आपल्या निश्चयातून. आणि ही शक्ती आपल्या सगळ्यांमध्ये आहे.
तर या संपूर्ण चर्चेचं सार काय, तर ते हेच आहे की शिक्षक हा केवळ एक कर्मचारी नाही, तर तो राष्ट्राच्या भाग्याचा शिल्पकार आहे. त्याची भूमिका ही नोकरी नाही, तर एक तपस्या आहे, एक साधना आहे. शिक्षक आपल्या आचरणाने, आपल्या चारित्र्याने एका उत्तम नवीन पिढीची निर्मिती करतो आणि हीच त्यांची खरी जबाबदारी आहे आणि हाच त्यांचा खरा गौरव.